करून ते मी कोण करत नाही असं आहे का नाही. आता हे सगळं वरती ठेवतो इकडनं इकडं आणि हे करतो.
ए माझा फेस तर घेऊ नको. आपला अवतार बरोबर नाही, केस पांढरे झाल्यात, मेहंदी लावायला नाही.
कर नकोस ते. मग काय? नको. मध्ये कट करायची की.
गरम झाले मनगण.
हळू हळू हळू. इथे ठेव.
ह्यात कमी बसत्या भाजी एवढा बसते.
हा.
लवकर होते की नाही आता?
झालं की.
लगेच.
अर्धी मी ओलं पाहिजे होती.
अर्धे सगळीच पाडलेली आहे.
Kitty party, kitty party.
त्यात घातले कोण जर खा.
साक्षीच्या ते खायला तिच्या तोंडात घेतलं.
आपला आपण भरायचं आणि खायचं, वाट बघायची नाही. हे पाणीपुरीचं असं आहे, वाट बघशील तेवढं मग तेवढं कमी खायला मिळणार.
कोण करून देते त्याला काहीच मिळत नाही.
हा.
डॉक्टर मला काय मिळत नाही आता.
डॉक्टर मामा स्पेशल करूया.
हे घालायचं अजून.
शेव घातली का? ते रगडा घाला. घातला का?
मलाच प्लेट नाही आहे.
श्लोक तुझं कुठे आहे?
लोक येत आहे की.
आता इकडे रिक्षा सरळ.
झालाय, छान झाला.
जायचं जरा पुढं ते ट्रॅक्टर
बघ की.
पोरायचं असं.
बस, जास्त झालं.
शिवपुरी. त्याच्यातच फोडायचं दोन तीन.
दाजींचं तसंच असते.
अनेक घ्या की.
दाजीसनी सोनं दिलं तर चपाती पाहिजे.
काम करायचं असते तिथं, खाऊन बसायचं नाही आहे. पुरी किती वर्ष टिकणार? दोन गायीची धार काढू शकता.
थांब, पाणी नाही.
गार आहे पाणी.
लय झाले की. त्यात आणि शेव बिव घालून
ए, पाणी घालू.
ए, शेव द्या जरा.
2:45 वाजलेत.
काय?
काय घातले?
बर्फ नाही.
प्राची, तू काय खायलास?
कौलामुळे.
ही कुठली पद्धत? प्राचीचं बघा की समोसा कुस्करल्या.
मग ते तर चांगलं खायचं.
कांदा ते सगळं द्या मला जरासं.
घालायचं.
समोसा पण कसं देतात की?
समोसा मध्ये हे करतात रे, होल करून त्यात कोळ घालतात. हे चटणी.
असं पूर्ण कट करून देतात.
हा.
हा, शिरगुपीत खातोय आणि मी काय खात नाही बाहेर, उपाशी येतोय दिवसभर.
हा, आता बाहेर पडलं बघ.
बाहेर पडलं.
आता बाहेर पडली बघ सगळी गुन्हा निघतात हळूहळू, कवा तर कवा तर अशी कळतात.
हा.
कुठं काय खातोय, कुठं काय खातोय.
होय होय.
हा, तुम्ही लगेच बाजू घेऊ नका असा.
बाजूला संबंध आहे, घेत नाही घरात, घेतच नाही तो. विचार नाही.
काय झालं, भुका लागला तर फोन करतोय, भुका लागला पैसे.
काय काय कधी मागितलोय मी?
परवा ह्याच्यात गेलती कॅफेमध्ये.
कुठल्या कॅफेला?
कुठला कॅफे?
मांजरीत गेलतो.
मांजरीत कुठं? अंकलीत.
अंकलीत कुठे गेलतो?
अंकलीत गेलतीस.
ए, मी मांजरीत खाल्ली नूडल्स.
कुठला कॅफे नवीन आलाय म्हणली होतीस की.
जाणार हाय म्हटलं तो, खरं कॅन्सल झाला प्लॅन.
ते आता नवीन ओपनिंग झाले ते.
Food gallery, food gallery.